जय शिवराय. आत्ता आपण परांडा हा दुर्ग करण्यासाठी आलेलो आहे. चला तर आता या पूर्ण परांड्याची आता आपण सफर करूयात.
किल्ल्यातील काही वास्तू व तटबंदीच्या काही भागावर तुर्क व युरोपियन स्थापत्यशैलीचा प्रभाव दिसतो. औसा शहराला ऐतिहासिक धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे. औसा या शहराचे हिजरी 1014मध्ये मलिक अंबरच्या काळामध्ये अमरापूर असे नाव होते. औसा नगराची प्राचीन नोंद बदामीचा चालुक्य राजा विजयादित्य याच्या काळातील ताम्रपटात उच्छिव त्वरिशत असे आहे. उच्छिव त्वरिशित हा शब्द संस्कृत शब्द असून त्याचा श्रेष्ठ अथवा प्रमुख असा अर्थ होतो. जिनसेन या 8व्या शतकातील जैन लेखकाने औच्छ असा उल्लेख केलेला आहे. सुप्रसिद्ध कवी जैनमुखी कनककामर हा औसाचा रहिवासी होता. त्याने करकंड चलयू हा काव्यग्रंथ लिहिला आहे. या काव्यग्रंथात त्याने औसा या नगराची असई असा उल्लेख केला आहे. प्राचीन काळापासून
ही परांड्या दुर्गावरची असलेली ही विहीर, याला खाली पायऱ्या आहेत उतरायला. फारच मोठी अशी ही विहीर आहे. तुम्हाला जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं दाखवतो. हे पहा, ही पूर्ण विहीर या ठिकाणी आहे. याला खाली उतरायला जागा आहेत.
यादवकालीन खोरेश्वराच्या काळातील अंबाजोगाई शिलालेख शके 1150 यात उदगीरबरोबर औसाचीही नोंद आहे. यादव काळात औसा हे प्रशासकीय विभागाचे केंद्र म्हणूनही प्रसिद्ध होते. शहरातील किल्ल्याला ऐतिहासिक काळात राजकीय महत्त्व होते. हा शहराला यादवपूर्ण काळापासून महत्त्व होते. इसवी सन 1357 मध्ये बहामनी सुलतानने येथे आपली सत्ता स्थापन केली. या किल्ल्यावर पुढे पहिला बुऱ्हाण निजामशाह याने ताबा मिळवला होता. निजामशाहीविरुद्ध आदिलशाही आणि मोगल यांच्यात इसवी सन 1635 मध्ये झालेल्या तहाच्या फरमानात औशाची नोंद आहे. मोगल बादशाह शहाजहान याच्या खास आदेशाप्रमाणे हा किल्ला जिंकून घेतला होता. मराठ्याचा स्वतंत्र युद्धात धनाजी जाधव आणि मोगल सेनापती झुल्फिकार खान यांच्यात या भागात अनेक चकमकी झाल्या होत्या. हैदराबादच्या निजामी संस्थानाकडून 1852 मध्ये इंग्रजांनी हा भाग गहाण म्हणून घेतला होता. त्यांचा ताबा या भागावर 1857 ते 1858 पर्यंत होता. त्यावेळी कर्नल मेडिस टेलर हा ब्रिटिश कमिशनर म्हणून नळदुर्ग जिल्ह्याचा प्रमुख होता. इथली मठपरंपराही जुनी आहे. औसेकर महाराज, पडद्यप्पा मठ, कौकाडी बाबांचा मठ, गोसायाचा मठ, नंगे बाबांची समाधी अशा अनेक ऐतिहासिक वास्तूंनी संपन्न असे हे शहर आहे.
आत्ता परांड्यावरती आलेलो आहे आणि आता थोडासा पाऊस चालू झालेला आहे. 2 दिवस या ठिकाणची भटकंती होती, पण पावसाचा बिलकुल हे नव्हता. आता परांड्याला आलो आणि पाऊस चालू आहे. पावसात सुद्धा भटकंती चालू आहे. चला तर या पूर्ण भटकंती आता आपण करूया परांड्याची. हे परांडा किल्ल्यावरती असलेलं हे महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी हे महादेवाचं मंदिर आपल्याला पाहायला मिळत आहे. परांडा हा तसा फार मोठा असा हा दुर्ग आहे. हा छत्रपती शहाजी महाराज यांच्याकडे हा किल्ला होता. त्याच्यानंतर पुन्हा निजामांकडे गेला. असा फार मोठा इतिहास याला आहे. हा संपूर्ण इतिहास मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलाच आहे. आपण सुद्धा परांड्याला आल्यानंतर अवश्य या ठिकाणी यावे. लक्षात असून द्या, हा किल्ला सकाळी 9ला उघडतो आणि संध्याकाळी 5ला बंद होतो. त्याच वेळेस तुम्ही या ठिकाणी या, उशीर करू नका, नाहीतर आपल्याला हा दुर्ग पाहता येणार नाही.